नगर आहे, जालना आहे, बीड आहे, सगळीकडे सगळ्या भागात ही विराट रॅली अशा प्रकारची निघणार आहे आणि हजारो लोक आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा संपूर्ण व्हिडिओ बघत आहेत.
खूप गाजली. लवकरच येतोय सीझन
आपल्याला विनंती आहे, आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. आपली एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते काम करण्यासाठी, ऊर्जा देते.
परभणीमध्ये मनोज जरांगे यांची जनजागरण आणि शांतता रॅली सुरू झाली.
म्हणून आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांनी लाईक करावा.
नूतन महाविद्यालयासमोरून रॅलीचा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे मार्गक्रमण सुरू झालंय.
धाराशिवच्या या मोर्चाची सुरुवात
क्रेनने भव्यदिव्य हार घालत जरांगेंचं स्वागत करण्यात आलं, तर रस्त्यावर मोठ्या संख्येने मराठा बांधव हे उपस्थित.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यापासून झाली होती आणि त्यानंतर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली पुढे निघाली आहे. आणि आता धाराशिव जिल्ह्यातल्या या शहराच्या मुख्य भागामध्ये, मुख्य परिसरामध्ये ही रॅली या ठिकाणी निघालेली आहे.
ही परभणीमधल्या रॅलीची दृश्य आहेत.
931 लोक या ठिकाणी लाईव्ह बघत आहेत. आपण बघत आहोत प्रत्येक जण हातामध्ये भगवा झेंडा घेऊन या ठिकाणी आलेला आहे आणि विशेषतः मुस्लिम बांधव देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मुस्लिम मराठा एकतेचा विजय असो अशाही घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. धाराशिवमध्ये निघालेली
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतं देत नाही,
कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत.
कोण म्हणतं देत नाही,
कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणा दिल्या जात आहेत. लढेंगे जीतेंगे अशा घोषणा दिल्या जात आहेत. एकच मिशन maratha arakshan हे ध्येय घेऊन अखंड मराठा समाज या ठिकाणी एकत्रित आलेला आहे.
बर,
या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण पाहतो आहोत.
सगळं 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 सगळं.
मनोज दादा जरांगे पाटील हे मीडियाच्या बांधवाशी संवाद साधत आहेत.
हा अमोल तो.
आपण बघतो आहोत गाडीमध्ये रॅलीत ते वरती बसलेले आहेत गाडीवरती आणि या ठिकाणी संवाद साधत आहेत.
हा हा हा, रात्री रात्री अमोल तो AMOLG.
मराठ्यांचा हा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी निघालेत आणि प्रचंड विराट स्वरूपातली मराठा आरक्षणासाठीची जनजागृती शांतता रॅली या ठिकाणी निघाली आहे.
नंतर थांबा, एक व्हिडिओ काढतो. इथंच आहे मी, इथंच खालीच आहे, काय अडचण.
या घडीचे सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण या ठिकाणी बघत आहोत आणि या प्रसंगी मोठ्या प्रमाणात आपण आहोत या धाराशिव मधल्या परिसरात,
यस सांग मला. मला एका व्यक्तीने विचारलं होतं, अरे अमोल तुझ्या मागे कोणती शक्ती आहे? अरे माझ्या मागे 6 कोटी समाज ज्याच्या पाठीमागे आहे ती शक्ती आहे.
धाराशिव मर्दिनी मंदिराच्या परिसरात या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि इथून पुढे कशा प्रकारची ही रॅली पुढे निघणार आहे हे देखील या ठिकाणी बघणार आहोत.
त्या शक्तीचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील.
maratha arakshan संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणारा अखंड मराठा समाज या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. आणि श्री धारासूर मर्दिनी मंदिर धाराशिव आहे, या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनासाठी बहुतेक मनोजदादा जरांगे पाटील आता जाणार आहेत. आणि या प्रसंगी ही मराठ्यांची विराट प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आपण बघत आहोत. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे चॅनलच्या माध्यमातून संवाद साधत आहेत.
सर, हितामध्येच
या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत. एक मराठा लाख मराठाचा जयघोष सुरू आहे.
ते हिटी काय झालं, अडका लागलाय.
डोळ्यात साठवावी अशी ही रॅली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. मित्र हो, मोठ्या प्रमाणात आपण सगळेजण लाईव्हच्या माध्यमातून ही रॅली बघत आहात.
आमचा व्हिडिओ शूटर आहे ना,
या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येक अपडेट मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या आरक्षण लढ्यातली प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा.
बघा किल रेट किती वाढ. एक मिनिट, एक मिनिट.
मराठ्यांचा आरक्षण क्रांतिकारक योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेला हा लढा आणि या लढ्याचे साक्षीदार आपण सगळेजण होत आहोत.
मला एका जणांनी विचारलं होतं, म्हणजे सर तुमच्या मागे कोणती शक्ती आहे? निस्वार्थ 6 कोटी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलाची शक्ती आहे.
संपूर्ण धाराशिव जिल्हा आज बाहेर पडलाय आणि धाराशिवमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघाली आहे. छत्रपती संभाजीनगरहून मोठी रॅली निघणार आहे पुढे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी देवीचं दर्शन घेण्यासाठी पुढे निघालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधवाची विराट गर्दी आपण या निमित्ताने पाहत आहोत. मित्रो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा.
अरे पाणी आहे का?
आणि छोटासा ब्रेक आम्ही आता घेत आहोत आणि त्यानंतर पुढच्या 3-4 मिनिटांमध्ये पुन्हा लाईव्ह येत आहोत. पुन्हा ही रॅली आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न असेल. अगदी 5 मिनिटाचा आपण फक्त ब्रेक घेत आहोत. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळवण्यासाठी किंवा पुढच्या व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. प्लीज, आपल्याला नम्र विनंती आहे की प्रत्येक लाईव्ह घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न असणार आहे. आपण चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकतो आपण या पद्धतीने आजूबाजूला सगळीकडे जिकडे तिकडे मराठामय वातावरण झालंय. हे भगवं वादळ या धाराशिवमध्ये आलेलं आहे आणि मराठ्यांचं हे भगवा वादळ आपण या ठिकाणी अनुभवत आहोत, पाहत आहोत. मराठ्यांचा संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांची ही विराट शांतता रॅली आपण अनुभवत आहोत. आपल्याला विनंती आहे, 660 लोक लाईव्ह बघतायत. आपल्याला विनंती आहे, प्रत्येकाने एक लाईक या व्हिडिओला दिली तर आता 781 लाईक आहेत, बरोबर 1000 लाईक होतील. म्हणून आपल्या एका लाईकची आम्ही आपल्याकडून अपेक्षा करत आहोत. एक लाईक या ठिकाणी करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करायला विसरू नका. चला तर मित्र हो, आपण पुढच्या काही मिनिटामध्ये पुन्हा लाईव्ह येणार आहोत, पुन्हा भेटणार आहोत. बरोबर 1 तास 3 मिनिटापासून आपला हा संवाद सुरू आहे. आणखी सर्वांनी लाईक करा आणि नंतरच हा व्हिडिओ मी थांबवत आहे. आपल्याला नम्र विनंती आहे, आपल्या हा व्हिडिओला लाईक करा. 665 लोक हा व्हिडिओ सगळेजण बघतायत, हा लाईक करा आणि आम्हाला बळ द्या, ताकद द्या. आपण लाईक केल्यानंतर आम्हाला ऊर्जा मिळते आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण लढा दाखवण्यासाठी खूप मदत होते. आपण सगळेजण सपोर्ट करत आहात. आपल्या सपोर्टशिवाय हे कार्य करणं केवळ अशक्य आहे आणि म्हणून आपल्या सपोर्टची नितांत आवश्यकता आहे. आपल्याला नम्र विनंती आहे, पुन्हा एकदा विनंती आहे, हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण चॅनल सबस्क्राईब करणं फार गरजेचं असतं. 850 लाईक आता झाले आहेत, 595 लोक लाईक या ठिकाणी लाईव्ह बघतायत. आपण 595 लोकांनी जर हा व्हिडिओ या गोष्ट
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। एक मराठा, एक मराठा, एक मराठा। जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
कोण आला रे, कोण आला? महाराष्ट्राचा वाघ.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं।
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की।
आनंद वाटतोय दादा, धाराशिवमध्ये दादा आले स्वागत होतंय दादा.
कोण आला रे, कोण आला?
धाराशिव मध्ये स्वागत एक नंबर आहे, नंबर एक. माणसं बघा म्हणा, त्या फडणवीसला छगेला, त्या छगेला फडणवीसला माणसं बघा म्हणा. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
या रॅलीमध्ये किती लोक सहभागी झाले आज?
10 लाख.
काय काय वेदना आहेत, काय प्रश्न आहेत मराठी?
आरक्षणच्या बाबतीत सगळे सोयरे,
काय सरकारला काय इशारा असेल अजून सरकार?
आम्हाला सगळे सोयरे कायदा पारित करायला पाहिजे त्यांनी.
तुमचं गाव कोणतं आहे, नाव?
आमचं सरमकुंडी गाव आहे, वाशी तालुका आहे. आम्ही 35 गाड्या सरमकुंडी गावातनं, 5000 लोकसंख्येच्या गावातनं 35 गाड्या घेऊन आलो, 500 माणसं घेऊन आलो आम्ही.
येणाऱ्या काळात मनोज जरांगे पाटील यांना कशी साथ असेल आपली धाराशिव?
ती जरांगे दादा जी म्हणतेल, जरांगे दादा जी म्हणतेल ती आम्ही जरांगे दादाला म्हणले की तुम्ही आज इथं जीव द्या तर आम्ही द्यायला तयार आहे, आणि तुम्ही आता मला विष आणून द्या, मी प्यायला तयार आहे.
नाही नाही, असं करू नका, असं काही करू नका, असं बोलू नका, असं कधी करणार नाही म्हणा.
असं कधी करणार नाही, पण जरांगे दादा जी म्हणतेल ती आम्ही मान्य करायला तयार आहेत.
आता कसं आहे, सरकार काय हालचाली करताना दिसतंय का? एवढी मोठी
सरकार बुळगत आहे, सरकारचं काय खरं आहे? आमचे जरांगे दादा करतील ना काय करायचंय ती. आम्ही जरांगे दादाच्या पाठीमागे आहेत, त्यांनी सांगावं आणि आम्ही ऐकावं.
दादांनी म्हटलंय की जर 13 तारखेची तारीख दिलेली आहे सरकारला, जर मान्य तोपर्यंत जर नाही झालं तर चलो मुंबई म्हटले, किती लोक येतील धाराशिव मुंबईत?
धाराशिवला येते ना कोरिडोर, कोरिडोर.
आता तुम्ही म्हणताय दादा दादा हे आपले नेते आहेत, परंतु आपला एक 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 आवडीचा नेता असतो आणि एखादा जर आवडीचा नेता असला, दादा म्हटले याला पाडा, तर मग काय करतात?
100% पाडणार, 100% पाडणार. वा काळ्या दगडावर चिऱ्या आहे.
नेता दादा आहेत आता आम्हाला कुणी नेता नाही.
मराठ्यांना नेता दादा आहे.
आम्हाला फक्त नेता दादा आहे.
दादा फक्त नेता आहेत आम्हाला, दुसरा कोणीच नाही.
आम्हाला नेता कुणीच नाही आता, फक्त दादा नेता.
एक मराठा जरांगे पाटील, जरांगे पाटलांचा,
फक्त दादा एकच. आम्हाला फक्त दादा नेता आहे. आम्हाला कुणी नेता नाही, नेताच नाही कुणी, फक्त दादा,
जरांगे पाटलाचा नादच करायचं नाही कुणी महाराष्ट्रात.
फक्त दादा, दादा नेता आहेत आमचं. आम्हाला फक्त दादा नेता आहेत, आम्हाला नेता नाही कुणी.
अहो, काय करीत नाही त्यांच्या आईला.
आम्हाला फक्त दादा आहेत, दादा आहेत नेता, दादा फक्त जरांगे दादा नेता आहेत आमचे.
जरांगे पाटील आग आहेत, आग आग.
आमचं आमचा आई बाप तीच आहेत, आमचा आई बाप दादाच आहे फक्त, कुणी नाही, नेता नाही कुणी, काय नाही.
हॅलो, एक मराठा, एक मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
एक मराठा, मराठा, लाख मराठा.
एक
थोडं बोलले ह्यांना, थोडं ह्यांना बोलल्या सर, ह्यांना बोलल्या थोडं, महाराजाला बोलल्या थोडं. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे
काय वेदना आहेत मराठी?
सर, आता आमची अशी योजना आहे, प्रत्येक राजकारण्यानं मराठा समाजाचा फायदा करून घेऊन त्यांचा विश्वासघात केलाय. सत्ता उपभोगण्यासाठी फक्त मराठा समाजाचा आतापर्यंत उपयोग केलेला आहे.
शांतता रॅलीत किती लोक सहभागी झालेत आज?
आज शांतता रॅलीमध्ये जवळपास 5 ते 6 लाख लोक आहेत.
काय मागणी सरकार?
सर, आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे, जे आमचं हक्काचं आरक्षण आहे, जे आमचं हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला मिळावं. आम्ही कुणाचं वरबडून सरबडून मागत नाही. ज्या आरक्षणाची त्यामध्ये नोंद आहे, हैदराबाद गॅझेट शासनानं त्याच्यामधल्या नोंदी घेऊन त्या लोकांना ताबडतोब त्यांना ओबीसी चे सर्टिफिकेट देण्यात यावे आणि सगळे सोयरे कायदा ताबडतोब त्यांनी अंमलबजावणी त्याची करावी, ही आमची मागणी आहे.
पारित करावा, पारित करावा लवकर तर लवकर, उद्या नाही तर 288 पाडलेच आम्ही.
एक मराठा,
हॅलो, सगळे सोऱ्याचा कायदा पारित करा, नाही तर 288 आम्ही पाडले म्हणजे पायाखाली तुडविणार, पायाखाली तुडविणार आम्ही.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
मराठा, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा समाजाच्या वेदना. तर मित्रो, आपण ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून या नागरिकांच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत, बघितल्या आहेत, ऐकल्या आहेत. ही शांतता रॅली धाराशिवमधून निघाली आहे. 2 मिनिटाचा ब्रेक घेत आहोत आणि नंतर पुन्हा लाईव्ह येत आहोत. परंतु आपल्याला विनंती आहे, maratha arakshan जनजागृती शांतता रॅलीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट तुम्हाला मिळण्यासाठी आपलं Dnyandev Kashid official YouTube channel subscribe करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. आपली एक लाईक सुद्धा खूप आपल्याला ताकद देते. या ठिकाणी या सगळ्या जे मनोजदादा जरांगे पाटील यांचे समर्थक आहेत, या सगळ्यांच्या भावना मराठा समाजाच्या आपण समजून घेतल्यात. आपल्याला विनंती आहे, मोठ्या धडपडीतून आम्ही सर्व लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. फक्त आमची विनंती एवढीच आहे आपल्याला की आपल्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा. आपली एक लाईक आम्हाला खूप बळ देते, ऊर्जा देते आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा, हा व्हिडिओ शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा.
घेऊ ज्ञानदेव काशीद ऑफिशियल चेक करा, सर्च करा.
विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांनी लाईक करा. धाराशिवच्या या मोर्चाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यापासून झाली होती आणि त्यानंतर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली पुढे निघाली आहे. आणि आता धाराशिव जिल्ह्यातल्या या शहराच्या मुख्य भागामध्ये, मुख्य परिसरामध्ये ही रॅली या ठिकाणी निघालेली आहे. 931 लोक या ठिकाणी लाईव्ह बघत आहेत. आपण बघत आहोत प्रत्येक जण हातामध्ये भगवा झेंडा घेऊन या ठिकाणी आलेला आहे आणि विशेषतः मुस्लिम बांधव देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मुस्लिम मराठा एकतेचा विजय असो अशाही घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. धाराशिवमध्ये निघालेली
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतं देत नाही?
कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जातात.
कोण म्हणतं देत नाही?
कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणा दिल्या जात आहेत. लढेंगे जीतेंगे अशा घोषणा दिल्या जात आहेत. एकच मिशन.
ए, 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 ए मित्रा, ए ए भैया, ए भैया, ए ये ले. अरे.